समृद्धी महामार्गाच्या igatpuri ते amane या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडला सोहळा. समृद्धी महामार्गावर shinde fadnavis आंनी घेतला गाडी चालवण्याचा आनंद. आम्ही तीन तिघे शिफ्टचे ड्रायव्हर, देवेंद्र fadnavis आंचं सूचक वक्तव्य. पोलीस अधिकारी jalindar supekar पुन्हा वादात. हुंड्यासाठी तुरुंगात असलेल्या कुप्रसिद्ध सावकार नानासाहेब गायकवाडकडून मांडवलीसाठी पाचशे कोटी मागितले. गायकवाडांच्या वकिलाचा युक याचिकेतून युक्तिवाद. सुपेकरांनी आरोप फेटाळले. हगवण्यांच्या जेसीबी प्रकरणात नवा ट्विस्ट. अटक झालेले तिघेही बँकेचे एजंटच असल्याचं तपासात उघड. बँकेने कोणतीही सूचना दिली नसताना जेसीबी केला जप्त. नऊशे तीन योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा सरकारचा निर्णय. भूसंपादन आणि स्थानिकांच्या विरोधामुळे रखडल्या होत्या योजना. दोन भावांनी बोललं पाहिजे. उद्धव आणि raj thackeray यांच्या युतीच्या चर्चेवर amit thackeray यांची पहिली प्रतिक्रिया. maharashtra हितासाठी कोणताही त्याग करायला तयार. मनसेसोबत युतीच्या चर्चांवर खासदार sanjay raut आंचं वक्तव्य. सकारात्मक असल्याचं आमचे नेते एका सुरात बोलत असल्याची स्पष्टोक्ती. bengaluru च्या chinnaswamy stadium बाहेर अचानक अडीच लाख लोक जमल्यानं चेंगराचेंगरी. कर्नाटक हायकोर्टातील सुनावणीत राज्य सरकारचा दावा. येत्या मंगळवारी पुन्हा सुनावणी. पुण्यात रात्री पब सुरू राहिल्यास आता थेट वरिष्ठ पोलीस निरीक्षकावर कारवाई होणार. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा थेट इशारा. अयोध्येत राम दरबारसह सात मंदिरांची विधिवत प्राणप्रतिष्ठा. योगी आदित्यनाथांच्या हस्ते पूजा. राजाच्या रूपातील भगवान राम संपूर्ण कुटुंबासह विराजमान.